मी छान असं मस्त मिरचीचं लोणचं बनवणार आहे आज. त्याच्यासाठी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या ती. हे बघा, बघू शकता, हे एक अशी डार्क हिरवी काळ्या नमुन्याची ती तिखटवाली आहे ही. परत ही पोपटी आहे, ही कमी तिखटवाली आहे. कसं तिखट आवडणाऱ्याला तिखट खायचं आणि मीडियम तिखटवाल्याला ती मिरची आहे. आणि साधारणतः हे जास्त तिखट पण नसते, जास्त अप्पक पण नसते, ही मीडियम असते मिरची तिखटाला. मग त्याचे दोन्ही मिळून माझ्या अर्धा अर्धा किलो मिरची हे, म्हणजे 500 ग्राम. ह्याचं आज मस्तपैकी मी लोणचं घालणार आहे. ह्याला अगोदर ना स्वच्छ पाण्यानं आपण धुवून घेऊया. धुवून घेऊन कसं कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचं. पुसून घेऊनच मग देठं काढायचे. अगोदर देठं नाही काढायचे. अगोदर देठं काढल्यावर कसं होतं आहे, ह्याच्यामध्ये पाणी जाऊ शकतं, पाणी जाऊ शकतं. त्याच्यामुळं ना मग अगोदर देठं नाही काढायचे, नंतर देठं काढायचे धुवून घेऊन. अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि देठं काढायचे. देठं काढून मग चांगलं हे झालं का हे करायचं. बघू शकता, मी पुढं सांगते तुम्हाला काय करायचं ते.
नमस्कार, रामराम मंडळी, इंदुबाई चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मिरच्या कसं स्वच्छ धुवून घेऊन कोरड्या कपड्यावरती कॉटनच्या वाळू घातल्या. 1 तास 2 तास मिरच्या वाळेपर्यंत कसं आहे, चला तर म्हणलं आपलं घरचं एवढं साफसफाई करून घ्यावं म्हणून हे मी आता स्वच्छता करायला लागले. हे बघू शकता तुम्ही. आणि कसं समोर बांधकाम चाललं आहे, बांधकाम चालल्यामुळं ना तिकडचं सगळं आता जरी पावसाळा बी असला तरी पण ही फरशी किचनचे कामं चालल्यात ना, त्याचं सगळं धूळ फुफटा उडून घरामध्ये येतं आहे. म्हणजे 4-4 दिवसाला 8 दिवसाला बी जरी पुसून काढला आता पावसाळा काय झाला तरीसुद्धा ही असं घाण धूळ येऊन सगळं खराब होलेलं आहे. किती बी झटका किती बी फटकलं तरी ती यायचं ती येऊच राहिलं आहे. कसं आहे की ते दररोजच्या दररोज बी हात फिरवलं तर तसंच होते. मग काय करणार म्हणलं चला तर म्हणून तोपर्यंत आपली मिरची सुकेपर्यंत आपले हे वरचे कामं करून घ्यावं अडप झडप म्हणून हे मी वरचे कामं करून घ्यायला लागले. तुम्ही बघू शकता हे सगळं जिकडल्या तिकडं बी अस्ताव्यस्त पडलं होतं. म्हणलं चला व्यवस्थित बी आपलं तोपर्यंत ते मिरची चं पाणी सुकेपर्यंत हे आपलं काम करणं होते म्हणून मी वरचं हे काम करून घ्यायला लागलो. हे काम करून झालं ना मग आपण आणि परत मिरचीचं अवस्था कशी कशी आहे, काय काय नाही ते बघायला जाऊया. मग तोपर्यंत ही आता मी असं सगळं झाडून झटकून घेते. कसे तिथं देवापाशीच त्या स्वामी समर्थ महाराजाचे सगळे माना पुस्तक आहेत.
गुरुचरित्राचे, स्वामी सारामृताचे हे असे सगळे पुस्तकं आहेत. हे सगळं त्याला काढलं. शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची. ते मूर्तीला पण झटकून घेतले व धूळ कसं धुरळा धुरळा पडते आणि झाकून बी ठेवायला बरं वाटत नाही म्हणून झाकून पण ठेवलं नाही, काय नाही, असेच ठेवले मी मूर्ती. कसं दुसरीकडे जागा नाही, काय नाही, मग ते साऊंड आहे, साऊंडवरतीच ठेवून दिले. चला तर म्हणलं आता जागाच नाही, त्याशिवाय पर्याय नाही, कुठं ठेवायचं काय, म्हणून त्या साऊंडवरती ठेवले. मग सगळं काढलेलं कचरा कसा आमची चाऊ ना आणि ते कचरा कोंबते आणि ते कचरा कोंबते, कुठला बी तिचे कागदं बिगदं काय खाली टाकत नाही, काय नाही, सगळं कचरा मग तिथंच टाकते, कोंबून ठेवते. त्याच्यामुळं ते कचरा का आहे की का घरातलं कोणतं सामान आहे ते सुद्धा कळत नाही, काय नाही, तसंही होते. मग ते करून ठेवते चाऊ म्हणून आज आवरून तरी घ्यावं म्हणून मी आवरायला आले. मग किती आवराल तेवढं ते कमीच असते. किती बी करा, किती बी साफ कराल तेवढं उलटं घाण दिसते. मग 8 दिवसाला, 8 दिवसाला, 8 दिवसाला, 15 दिवसाला, 4 दिवसाला असं करत राहिलं ना आपलं घर पण स्वच्छ होतं आणि घरात धूळ पण येत नाही. लहान मुलं असते ती तिकडे इकडं तोंड लावते, ती तेच हाता लावायचं, तोंडात घालायचं करते. त्याच्यामुळं मग हे जेवढं होतं होईल तेवढं आपण स्वच्छ करून घेतलेलं चांगलं असते. लहान लेकराला काय समजत नाही, कुठं पण हात लावायचं, कसं पण खायचं, खाल्लेले हात त्याला लावायचं आणि त्याचे हात तोंडात घालायचं, असं होते. त्याच्यामुळं मग ते चला तर म्हणून मग मी तर सारखंच पुसतच राहते. पुसलं तर तरी पण काय होतं आहे, ते राहतेच कुठं ना कुठं, कुठं ना कुठं चुकून अवचुकून राहतेच. चला तर म्हटलं मग आता हे सगळं ते झालं, झटकून पुसून झाले. मग आपला हे साफसफाई झालं करून मग आता हे बघू शकता कचरा किती निघाला. मग झाडून काढून साफसफाई करून सगळं मी काढून घेते असं. हे आपलं आता गादीचं पण आवरलं, बेडशीट पण आवरलं. मग सकाळी सकाळी कसं देवपूजा करून घेतलं, ते पण देवपूजा केल्या केल्या करू नये म्हणून एक थोडा वेळ थांबून मग करायचं म्हणून हे सगळं करून घेते मी. स्वच्छ करून घेते सगळं, सगळं स्वच्छ करून घेऊन मग हे असं झाडून काढून घेते मी. झाडल्यावर ती बी थोडं बरं वाटते, झाडून पुसून घेतलं म्हणजे घरात कसं वातावरण चांगलं असते, वातावरण फ्रेश असते. आता पावसाळ्या दिवसात कसं आणि इकडं हे मुंबई पुण्यासारख्या गावात म्हटलं तर दमट हवा असते, दमट हव्यामुळं कुमट घरं बिरं वास येतात करतात सगळं सामान किती बी जरी केलं तर नाही नाही म्हटलं तरी बी पण बुरशी लागू शकते. बुरशी लागू नये म्हणून सारखं सारखं आपला हात फिरवत जायचं, हात फिरवत जायचं. मग ते किती पण हात फिरवलं ना तसंच होत जातं. हे बघा आता बघू शकता, तोपर्यंत मी तिकडलं कामं करून इजे लोक माझ्या सगळ्या मिरच्यात पण पाणी सुकले, लिंबू पण धुवून पुसून ठेवते, सगळं हे झाले.
मिरच्या स्वच्छ धुवून कोरडे करून देठं काढून झाले. आता आपण ह्याला कट करून घेऊया. हे लिंब पण धुवून सगळे सुकले तर व्यवस्थित आता ह्याला कट करून घेऊ.
दोन्ही मिरच्या एकत्र केलंय. हे बघा, असं बघू शकता. ह्या पद्धतीनं असं एक एक इंचाचे तुकडे करायचं आणि कसं हे तिरपे करायचं. तिरपं केलं ना मध्ये चांगलं मसाला आपलं मुरतंय. हे असे एक एक इंचाचे तुकडे करून घ्यायचं. एक एक इंचाचे तुकडे केलं ना खायला पण सोपं जातं, जास्ती मिरची आपली नाश होत नाही आणि आपल्या भरणीमध्ये पण चांगलं चोपून बसतात मिरच्या हे. आणि कसं जास्त मोठा मोठा केलं ना ते पोगर बसण्यामुळं जागा कमी धरतात ते. हे असं झालं ना मग जास्ती जाग्यामध्ये हे बसून जाते, त्यामुळं असं ह्या पद्धतीनं करायचं. आणि चक्क पाणी सुकू द्यायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही. पाणी जरा ठेवलं ना परत आपलं लोणचं नासू शकतं, खराब होऊ शकतं. हे बघा, जर असं असल्यालं ना असं हे काढून टाकायचं साईडला, परत हे असं घ्यायचं. तसल्या अजिबात मिरची नाही घ्यायची. तसल्या मिरचीमुळं, एक मिरचीमुळं आपलं पूर्ण लोणचं नासू शकतं. घ्यायचं नाही अजिबात तसल्या खराब मिरची बिलकुल नाही घ्यायची. कसं बाजारामध्ये पाणी मारून म्हणा कुठं असं आता किती लांबून येते काय माहिती, हे मिरच्या येत असतात. त्याच्यामुळं आपण स्वच्छ अगोदर त्याला धुवून घ्यायचं. धुवून घेऊनच कोरडं करून मग देठं काढायचे. नाही तर कसं आहे, अगोदर देठं काढलं, धुवून घेतलं, त्याच्या मिरचीच्या बुडाकडून पाणी जात असतं मध्ये, त्याच्यामुळं अजिबात पाणी जाऊ द्यायचं नाही. त्याला पाणीचं अंश थोडं पण लागू द्यायचं नाही. पाण्याचा अंश लागलं म्हणजे आपलं लोणचं लवकर खराब होतं. हे असं ह्या पद्धतीनं मी हे असं कट करून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, साधारणतः एक एक इंचाचे तुकडे केले सगळे. मी असं ह्या पद्धतीनेच कट करून घेते. हे असं चांगले माझे कट करून झालेत मिरच्या. हे बघा, बघू शकता. असं मी ते थोडे ते थोडे म्हणजे ते पाव किलो ते पाव किलो म्हणजे अर्धा किलो मिरच्या येते साधारणतः. पाव किलो म्हणजे ते हे काळी मिरची. अगं पडलं ना बाळा, ठेव. हे 250 ग्राम आणि हे 250 ग्राम असे दोन्ही मिळून 500 ग्राम आहेत ही मिरच्या. आता आपण मसाल्याची तयारी करूया. हे सगळं भाजून घ्यायचं एकत्र छान. हे बडीशोप, जिरे, मोहरी, चांगलं आपलं गरम करून घ्यायचं.
हे बघा, 2 चमचे मोहरी टाकून घेते आणि 1 चमचा बडीशोप आहे, 1 चमचा जिरे आहेत आणि हे मेथी आहे, साधारणतः अर्धा चमचा मेथी आहे. हे सगळं एकत्र करून का मिक्स करून भाजून घ्यायचं. काय तो कडकड करते का तनिष्का, काय ऐकत नाही बाळा. फक्त ह्याला गरम करून घ्यायचं, भाजायचं म्हणजे जास्ती भाजायचं नाही, ह्याला गरम करून घ्यायचं. कसं आता पावसाळा दिवस इथं थंड पडलेला असतं, तर त्याच्यामुळं भाजून घ्यायचं थोडंसं असं गरम करून. गरम केलं ना चांगले आपले मसाले वाटले जातात, त्याच्यामुळं हे असं गरम करून घ्यायचं फक्त. चांगलं आता आपले मसाले भाजले तर आपण आता हे काढून घेऊया साईडला. घेतले गरम करून घेऊया. हे साधारणतः 100 ग्राम असं 150 ग्राम असेल तेल, सॉरी 150 ग्राम तेल आहे. हे असं आपण गरम करून घेऊया. तोपर्यंत तेल गरम होईपर्यंत आपले मसाले पण थंड होते. तर चांगलं त्याला गरम करून घ्यायचं वाफ येईपर्यंत. गरम करून थंड करायचं तेलाला. गरम करून थंड केलं ना आपले लोणचं चांगलं एक नंबर होतंय, खराब होत नाही लोणच्याला. सगळं चांगल्या पद्धतीने केलं ना लोणचं पण आपलं चांगलं होतं व्यवस्थित. थंड होतं. आता आपण ह्याला बारीक करून घेऊया मिक्सरला. चला आपला आता मसाला रेडी आहे, वाटलंय. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं आपलं मसाला वाटून तयार आहे. आता टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. कसं आहे, अजिबात पाण्याचा अंश नसलं ना लोणच्याला काय पण होत नाही. 1.5-2 वर्षे मी आता आमच्या घातलं होतं, कसं पाव किलोचं लोणचं घातले होते मी. पाव किलोचं लोणचं घातले, कोण खाते का नाही म्हणून घातलं नाही. पण आता कसं आहे, जेवायला बसताना प्रत्येकाने लोणचं मागून जेवण करून ते आता सगळं माझं लोणचं संपलंय. त्याच्यामुळं मला आता दुसरं डबल लोणचं करायचं आलंय. बघू शकता तुम्ही, हे असं हे हिंग आहे, हे अर्धा चमचा हिंग आहे, हळद आहे 1 चमचा, मीठ आहे 4 चमचे घालते मीठ. मीठ कसं जास्त असलं तरच मीठ आंबट जास्त असलं ना आपलं लोणचं जास्त दिवस टिकतं, खराब नाही होत लोणचं. आणि हे बघा, ही लिंबूचा रस आहे, 2 लिंबाचा रस काढले मी, बघू शकता तुम्ही, मस्त असं 2 लिंबाचा रस निघाले. आणि हे एक 3 लिंबू होते, 3 लिंबाचे असे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले, त्याच्यामधले सगळे बी फी काढून घेतले. एका लिंबामध्ये 8 तुकडे केले, बारीक छोट्या आकारात मी कट करून घेतले. हे पण ह्याच्यामध्ये टाकून घेते मी असं. त्याच्यातले कसं लोणच्यातलं, मिरचीतल्या लोणच्यातलं खायला पण चांगलं लागतं ही लिंबूचं लोणचं. असं मस्त असं एकत्र काढून घ्यायचं त्याला चांगलं फर्स्ट क्लास फर्स्ट क्लास कालवलं ना अजिबात 2-2 वर्षसुद्धा लोणच्याला काय होत नाही. पण आता आमच्या घरात खातेत का नाही, संपल की नाही, म्हणून मी ना पाव किलोचं घातलं ते पण आता संपलं लोणचं. अगदी एक नंबर लागतं खायला, भारी लोणचं हे, बघू शकता. सगळं आता हे कालवून झालंय. आता तेल थंड झालंय का बघूया. तेल अजून थोडं गरम आहे, तेल थंड होऊ द्या थोडं. तेल थंड झालं की घालायचं लोणचं मस्त असं आपलं. वो वो सोना काय तू घेऊन ये माय, घेऊन येते. अरे डाळ आहे याच्यात, घेऊन ये मग डाळ. ऐ गो, No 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 no. वो काय चाललंय पिलू तुझं? आ सोनपरे सांडल बाळा ते. आपलं तेल थंड झालंय, आपण टाकून घेऊया तेल ह्याच्यामध्ये.
तेलामुळं ना आपलं लोणचं नासत नाही, खराब होत नाही. आणि मेन म्हणजे कसं आहे, आपल्याला दुसऱ्या कुठल्याही भांड्यात, प्लास्टिकचं भांडं म्हणा, अगर ॲल्युमिनियमचं म्हणा, जर्मनचं म्हणा, अशा ह्या भांड्यात अजिबात घालायचं नाही. अशा भांड्यात घातलं ना आपले एकतर मिठामुळं भांडे पण खराब होते ती आणि लोणचं पण खराब होतं आहे. त्याच्यामुळं त्या भांड्यात घालायचं नाही आणि प्लॅस्टिकच्या पण नाही घालायचं शक्यतो. आणि काचच्याच भरणीत घालायचं घातलं तर लोणचं. मस्त असं परफेक्ट एक नंबर झालं लोणचंला. तेल पण बरोबर झालं आहे, कमी पण नाही जास्त पण नाही तेल. मस्त असं मेजरमेंट झालं आहे, बघू शकता तुम्ही. आणि कसं आता लोणचं तयार झालं. लोणचं तयार म्हणजे आता सध्याच्याला खाण्यासारखं नाही, ह्याला एक 5 ते 6 दिवस झालं ना खाण्यासाठी लोणचं तयार होतं आपलं. मग ह्याला कसं लोणचं आपण खायला काढून जेव्हा घेता ना त्यावेळेस कसं करायचं, आपलं हे जे चमचा हा आपण लोणचं काढून घेता ते चमचा कोरडा राहायला पाहिजे, बिलकुल पाणी नाही राहायला पाहिजे चमच्याला, तर आपलं लोणचं टिकू शकतं, नाही तर लोणचं खराब होऊ शकतं. त्याच्यामुळं मग अजिबात आपण त्याला पाण्याचा अंश नाहीच लागू द्यायचं, बिलकुल पाण्याचा अंश तुम्ही नाही लागू दिलं ना तुमचं लोणचं किती बी दिवस टिकतंय, लोणच्याला काय नाही होणार. हे मस्तपैकी असं लोणचं आहे. हे आता लोणचं मी भरणीमध्ये भरून घेते. आणि कसं आहे, हे आजची माझी लोणच्याची रेसिपी कशी वाटली काय नाही मला कमेंट करून सांगा. लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि कसा नवीन असलास तर सबस्क्राईब करत जावा, जुने असेल तर लाईक कमेंट करत जावा. हे असं पद्धतीने मी हे भरून घेते. कसं व्हिडिओ बघता पण तुम्ही लाईक करत नाही, काय काय नाही, लाईक करत जावा. लाईक केलं ना मला पण बरं वाटतंय, चांगलं वाटतंय. असं ह्या पद्धतीने मी ह्या काचेच्या भरणीत भरून घेते लोणचं. आणि कसं का लोणचं काढून घेण्यापूर्वी भरणीला खालीवर हलवायचं. खालीवर हलविलं ना मग लोणचं खालचं वर जाते, वरचं खाली येतं आहे, लोणचं खराब होत नाही. आणि त्याच्यापासून आपल्या लोणच्याला चांगलं हे पण मिळते, हवा पण भेटते, वातावरण पण भेटतंय. लोणचं खालीवर झाल्यावर खाल्लं वरलं खाली गेलं ना मग मुरल्याला आहे ते वर येतं आणि बिना मुरल्याला खाली जातं लोणचं. त्याच्यामुळं असं हे करून घ्यायचं. मी असं ह्या पद्धतीनं ह्याच्यात भरते, बघू शकता तुम्ही. हे बघा असं मस्त मी ह्या पद्धतीनं भरून घेतलं चांगलं. बरोबर मेजरमेंट पण झालं भरणीचं, बघू शकता कसं चांगलं बसलं भरणीमध्ये.
आजची रेसिपी कशी वाटली काय नाही मला जरूर सांगा. ह्या लोणच्याची, लोणचं कसं हंगामी मोसमी असं काय नसतंय. घरातलं आपलं लोणचं संपलं, खाऊ वाटलं कधी पण घ्यायचं, करायचं, खायचं. चला तर मग आता इथं आपण आता भरणीला झाकण लावून ठेवू, व्हिडिओ आपला बंद करू. मग नंतर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.